यानंतर अभिजित वाघ वाघ चौरे सर यांना विनंती करतो, कृपया आपली कविता आपण या ठिकाणी सादर करायची.
नमस्कार. कवितेचं नाव आहे नियतीचा डाव. प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, कोरीत होतो ज्यावरी मी माझ्या यशाचे नाव. धमक होती काहीतरी करून दाखवू वेगळं, धमक होती काहीतरी करून दाखवू वेगळं, बेसावध क्षणी बसला तेव्हा वर्मावर तो घाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. आळ घेतला तेव्हा निवाडा न केला कोणी, आळ घेतला तेव्हा निवाडा न केला कोणी, चोरांच्या हाती सापडलो तो मीच एकटा साव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. नका विचारू आता, नका विचारू आता काय कसे हे झाले, नका विचारू आता काय कसे हे झाले, ऐकून सगळं चुकेल तुमच्या काळजाचाही ठाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. अभिमानाने मिरवित होतो, अभिमानाने मिरवित होतो मैत्रीला ज्यांच्या मी, वळूनी मागे पाहता तो दूर राहिला गाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. दगडांनाही फुटेल पाझर व्यथा माझी ऐकताना, दगडांनाही फुटेल पाझर व्यथा माझी ऐकताना, नियतीच्या फेऱ्यातून सुटण्या आता राहिला ना वाव आणि प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव. स्वप्नांच्या चिंधाड्या झाल्या आयुष्य सरत चालले, स्वप्नांच्या चिंधाड्या झाल्या आयुष्य सरत चालले, नशिबाने लागू दिला नाही पुढे कसलाही ठाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले डाव, प्रयत्नांच्या पटलावरचे मोडून पडले.
धन्यवाद सर.